डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत प्रत्येक ठिकाणी आपण नैसर्गिक पद्धतीने शेती करा असा शेतकऱ्यांना संदेश देतोय. परंतु नैसर्गिक पद्धतीने शेती करायचं म्हटल्यानंतर त्यामध्ये विविधांगी आपण नैसर्गिक शेती पद्धतीचा वापर केला पाहिजे आणि त्याच अनुषंगानं ट्रॅप क्रॉप म्हणजेच सापळा पिकं या ठिकाणी बघा, हळदीच्या बाजूला आपण झेंडूचं हे पीक लावलं आहे आणि या झेंडूच्या पीक लावल्यामुळे इथं सूत्रकृमींचा जो प्रादुर्भाव आहे अतिशय कमी झालेला आहे. तर शेतकऱ्यांनी या ट्रॅप क्रॉप जसे सापळा पिकं आहेत झेंडूसारखे हे मोठ्या प्रमाणात घेतले पाहिजे. त्यापासून उत्पन्न तर मिळतेच, परंतु हळदीचंही सूत्रकृमींपासून संरक्षण होते. तर या ठिकाणी आपण सुपखेलामध्ये आहोत. या ठिकाणी नवनाथभाऊ ठाकरे यांनी सूत्रकृमीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हे सापळ्या पिकाचा झेंडूची हळदीमध्ये लागवड करून अतिशय चांगल्या प्रकारे कीड नियंत्रण करण्याचं नियोजन केलेलं आहे.